आपण पाहत आहात Sangharshayan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
तमदलगे येथे प्रशांत बाबुराव मल्लाडे यांचा सेवानिवृत्ती समारंभ मोठ्या थाटात संपन्न. 35 वर्षाच्या सेवेचा प्रवास सन्मानाने संपन्न. समर्थ सेवा फाउंडेशन दानोळी संचलित सहयोग व्यसनमुक्ती केंद्र तमदलगे आणि श्रीवर्धन पाटील फाउंडेशन संचलित SP Vidyaniketan Jainapur, Shivtej युवा ग्रुप दानोळी व जनजागृती तरुण मंडळ दानोळी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा परिषद विद्यामंदिर संगमनगर तारदाळचे आदर्श शिक्षक मुख्याध्यापक श्री प्रशांत बाबुराव मल्लाडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद बांधकाम समिती कोल्हापूर माजी सभापती माननीय श्री महादेवराव धनवडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात श्री मल्लाडे सरांबद्दल वक्तव्य करताना म्हणाले, मल्लाडे सर हे केवळ शिक्षक नसून समाजकारणाची जाण असणारे सेवाभावाने ओतप्रोत भरलेले व्यक्तिमत्व आहे. त्यांनी शिक्षण क्षेत्रात संस्कार मूल्ये रुजवली. शिक्षक हा समाजाचा दीपस्तंभ आहे आणि मल्लाडे सरांनी हा दीप अखंडपणे तेजाने प्रज्वलित ठेवला आहे, असे गौरव उद्गार काढले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असलेले छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री शिवाजीराव पाटील, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय सत्यवान हक्के, तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य संपर्क प्रमुख श्री राजमोहन पाटील, पुणे विभाग शिक्षक समितीचे अध्यक्ष श्री अर्जुन पाटील, प्राथमिक शिक्षक बँक कोल्हापूरचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक श्री सुनील एडके, त्याचबरोबर मल्लाडे सरांच्या भगिनी सो अनंतमती चौगुले, सो सुजाता मिरजे, त्यांचे पुत्र श्री सुशांत मल्लाडे व कुमारी प्रतिमा मल्लाडे, तसेच मल्लाडे सरांच्या सुविद्य पत्नी सो सुनंदा मल्लाडे यांनीही आपल्या मनोगतात त्यांच्या 35 वर्षाच्या सेवेत विद्यार्थीप्रती असलेला प्रेमभाव, शैक्षणिक आणि सामाजिक बांधिलकीची याबद्दल गौरव उद्गार काढले. यावेळी माननीय प्रशांत मल्लाडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सपत्नी सत्कार केला. या सत्काराला उत्तर देताना सत्कार मूर्ती श्री मल्लाडे सर म्हणाले की, शिक्षण ही माझ्यासाठी सेवा होती. विद्यार्थ्यांना चांगला माणूस बनवणे हेच माझे ध्येय होते. विद्यार्थ्यांचे, सहकार्यांचे व समाजाचे प्रेम हेच माझे सर्वात मोठे पारितोषिक आहे. माझे इथून पुढचे आयुष्य पूर्णतः समाजसेवेसाठी वाहून घेईन, असे विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री रुपेश भोसले यांनी केले, तर सत्कार मूर्तींचा परिचय प्राध्यापक प्रतिभा कंगळे यांनी करून दिला. या कार्यक्रमाचे आभार श्री अण्णासाहेब पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्र.
संचालन सो रेखा गायकवाड यांनी केले. यावेळी या कार्यक्रमास दिगंबर जैन समाजाचे माजी ट्रस्टी श्री आमगोंडा पाटील आनंदा, दानोळीचे माजी सरपंच श्री बापूसो दळवी, श्री गुंडू दळवी नाना, जिजाऊ महिला पतसंस्थेचे संस्थापक श्री अशोक कोळी, खोतवाडी गावचे सरपंच श्री विशाल कुंभार, माजी उपसरपंच व सदस्य श्री गजानन नलगे, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच शिक्षकवृंद, मित्रमंडळी, नातेवाईक व दानोळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
Sangharsha Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.